ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
खरं सुख.
संसारा आलिया एक सुख आहे, संसारा आलिया एक सुख आहे, हा आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
हरिबोल हरिबोल.
संसार आलिया एक सुख आहे, संसार आलिया एक सुख आहे, आ आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
संसारा आले आठवावे पाय विठोबाचे, आ संसारालिया एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे.
टाळ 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 टाळ.
संसारालिया एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे.
संसारा आलिया एक सुख आहे, संसारा आलिया एक सुख आहे, हे आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
वा वा वा.
संसारालिया एक सुख आहे, संसारा आलिया आहे हो, आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे, आठवावे पाय विठोबाचे.
या जगामध्ये श्रीमंत माणसं नाही सज्ज असं नाही, असं नाही सज्जन हो. या जगामध्ये एवढे श्रीमंत माणसं आहेत, एवढे श्रीमंत माणसं आहेत भरतांना, एका प्रत्येक घंट्याला पर हावर प्रत्येक घंट्याला या भारत देशामध्ये आणि या सबंध जगामध्ये जगातला सगळ्यात टॉप टॉप टेन जी लिस्ट आहे, दहा लोकांची जी लिस्ट आहे, त्याच्यातला नंबर एकचा जो माणूस आहे, आता नावं सांगत बसत नाही तुम्हाला, तो माणूस सज्जन हो प्रत्येक घंट्याला प्रत्येक तासाला साडेतीनशे करोड रुपये त्याची कमाई आहे. किती? साडेतीनशे करोड रुपये कमाई आहे. दोन नंबरचा माणूस आहे ज्याची प्रत्येक घंट्याला तीनशे रुपये कमाई आहे. आपल्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहेत. आपण फेसबुक, इंस्टाग्राम हे सगळं जे वापरतो ना, मेटा बिझनेस साईट म्हणून आहे, ती साईट वापरणारा त्याचं नाव आहे मार्क झुकेरबर्ग म्हणून, अमेरिकेचा माणूस आहे. एका तासाला महाराज किती रुपये कमवतोय तो? तीनशे करोड रुपये, तीनशे कोटी रुपये कमवतोय. अशी माणसं दहा माणसं आहेत जगात, दहा टॉप टेन, त्याच्यामध्ये दोनशे ऐंशी करोड रुपये कमवणार आपल्या भारत देशातला माणूस आहे. हो, तो तिसऱ्या का चौथ्या नंबरला आहे, तो म्हणजे अंबानी. दोनशे ऐंशी करोड रुपये प्रत्येक घंट्याला कमवणारा माणूस आहे. माणसं श्रीमंत नाहीत असं नाही सज्जन हो, पण किती बी श्रीमंती माणसाच्या जीवनामध्ये असली, केवढं बी ऐश्वर जीवनामध्ये असलं, तर ते ऐश्वर माणसाला सुख नाही देऊ शकत. माणूस पैशानं जगातल्या प्रत्येक गोष्टी प्राप्त करू शकतो, प्रत्येक गोष्टी या जगातल्या माणूस पैशानं मिळवू शकतो, परंतु सज्जन हो, सुख आणि समाधान नावाची जी गोष्ट आहे ती गोष्ट मात्र पैशानं नाही मिळू शकत. पैशानं सुंदर मखमली गादी प्राप्त करून घेता येईल, मिळवता येईल, परंतु झोप येणार नाही त्या पैशानं. पैशानं आपल्याला सगळ्या काही गोष्टी मिळवता येतील सज्जन हो, परंतु खरं समाधान ज्याला म्हणतो ना, ते समाधान आपल्याला मिळवता येणार नाही. तुम्ही बघा, आज या जगात जर आपण बघायला गेलो तर एकापेक्षा एक श्रीमंत माणसं आहेत. आज प्रत्येक गावामध्ये जगायला जास्त लागत नाही माणसाला, जगण्यासाठी खूप जास्त लागत नाही. आपल्याला पण माहिती आहे आपल्याला किती जगायला लागते, आपली राहणीमान कशी, आपण कोणत्या क्लासमधले आहोत, मिडल क्लासमध्ये जीवन जगणारे माणसं आहेत. आपल्याला माहिती असतं की आपल्याला आता जेवढं काही देवानं दिलेलं आहे ते खूप आहे आपल्यासाठी आहे. त्या परिस्थितीनं आपण जर जीवन जगत चाललो तर आपल्याला कधीच कमी पडणार नाही. एवढं सगळं परमेश्वरानं आपल्याला भरपूर दिलेलं आहे. परंतु तरी सुद्धा माणूस कमवतच राहतो, कमवतच राहतो. हा, आणि कुठंतरी सज्जन होत्या कमवण्याच्या आणि ते अधिक धन संचय करण्याच्या नादामध्ये माणूस खरं जे जीवनातलं समाधान आहे ते समाधान हरपून बसतो. कित्येक अब्जाधीश लोक आहेत सज्जन हो. सहारा नावाची एक कंपनी भारत देशातली, क्रिकेटर मध्ये जर आपण बघत असाल कधी क्रिकेट, तर क्रिकेटरच्या सिम्बॉल असतो खिशाला, त्याच्यावरती तो सहारा नावाचा सिम्बॉल आहे सहारा. त्या सहारा इंडस्ट्रियल कंपनीचा मालक अरबो खरबो रुपयाची संपत्ती होती. भरत महाराज हजारो दास दासी कामाला होते, नोकर चाकर कामाला होते. पण नाव एक दिवशी ड्रायव्हरला गाडी काढायला लावली आणि ड्रायव्हरला गाडी काढायला लावून एका नदीच्या पुलावर गाडी नेली. त्याला म्हणला गाडी थांबव जरा इथं. गाडी त्या ड्रायव्हरनी थांबवली, गाडीतून गाडी खाली उतरला आणि ड्रायव्हरला काहीच न सांगता लगेच पुलावरून उडी टाकली आणि आत्महत्या करून टाकली.
करोडो रुपयाची, अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी असून सुद्धा जर जीवनामध्ये सुसाईड करावा लागत असेल, आत्महत्या करण्याची वेळ जीवनात येत असेल, तर ते सुख गेलं कुठं? समाधान जीवनामध्ये बाकी इतर ठिकाणी कुठंच नाही सज्जन हो. तुम्ही कितीही प्रयत्न करा आणि कितीही, फक्त एकच करावं, संतांच्या वचनाकडे ध्यान ठेवलं पाहिजे. साईत ना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधू भी भूखा न जाय. देवाकडे एवढीच प्रार्थना असली पाहिजे सज्जन हो, की देवानं आपल्या जीवनामध्ये इतकं दिलं पाहिजे जेणेकरून आमच्यावरही उपासमारीची वेळ येऊ नये आणि आमच्या दारात आलेला एखादा याचक, एखादा भिक्षुक भिकारी त्याला सुद्धा खाली हातानं जाण्याची वेळ आमच्या दारातून येऊ नये. एवढं जरी दिलं ना सज्जन हो तरी खूप झालं, बाकी जास्त नाही. ज्यादा की नहीं लालच मुझको, थोडे में गुजारा होता है. जास्त नाही लागत जगण्यासाठी सज्जन हो. हो, म्हणून तर संतांनी सांगितलंय, राज्य टाकून गेले आणि ते काय वेडे. हा. ऐश्वर्याचा त्याग केला, सगळ्या सुख संपत्ती परिवार बडाई, धन बल परिजन गुण चतुराई. काहीच नाही सज्जन हो, सुख नाही संपत्ती. आपण ज्याला सुख संपत्त समजतो हे ऐश्वर्य जगातलं, ते त्याला आपण सुख समजतो. फोर व्हीलर गाडी असली, चांगली भारी गाडी असली, पंचवीस तीस लाखाची पन्नास लाखाची गाडी, आपण म्हणतो काय सुख आहे बघा, काय आनंद आहे. पण गाडीत बसल्यावर एकदा त्याचा ब्लड प्रेशर चेक करा आणि गाडीतून उतरल्यावर एकदा चेक करा. गाडीत बसताना नॉर्मल बीपी असतो भरताना, आणि ती गाडी ज्या वेळेला शंभर एकशे वीसच्या स्पीडने जातोय, शंभर किलोमीटरचा प्रवास केला की बाबा पुन्हा एकदा मीटर लावायचं. नक्कीच त्या गाडीत एसी मधल्या एअर कंडिशन गाडीत बसलेल्या माणसाचा बीपी का वाढावा? काय आवश्यकता आहे? एवढ्या चांगल्या गाडीमध्ये, पन्नास लाखाच्या गाडीमध्ये बसूनही, फ्लाईटमध्ये विमानात बसून जर तुम्ही हवा हवेमध्ये सैर करत असाल तरी जर तुमचा बीपी वाढत असेल तर नक्कीच त्याच्यात समाधान नाही. या सगळ्या जगातल्या गोष्टी जेवढ्या आहेत सज्जन हो, सुख संपत्ती परिवार बडाई, धन बल परिजन गुण चतुराई, हे सगळ्या गोष्टी या जगापुरत्या मर्यादित आहेत. या माणसाला खरं समाधान देऊ शकत नाही सज्जन हो. खरं समाधान जर कुठे असेल, माझ्या शास्त्रकारांनी सांगितलंय, यवै भूमातच सुखम न अल्पे सुखम असती. बाकी अल्प गोष्टीमध्ये, या संसारातल्या प्रपंचातल्या गोष्टीमधले खरं सुख मिळणार नाही आपल्याला सज्जन हो. खरं सुख.
संसारा आलिया एक सुख आहे, संसारा आलिया एक सुख आहे.
हरिबोल.
हा आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
संसार आलिया एक सुख आहे, संसार आलिया एक सुख आहे,
आठवावे पाय विठोबाचे.
आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
आ संसारालिया एक सुख आहे, आठवावे पाय
टाळ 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 टाळ. हा हा
विठोबाचे.
संसारालिया एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे.
आ संसारा आलिया एक सुख आहे, संसारा आलिया एक सुख आहे, हे आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
वा वा वा.
संसारालिया एक सुख आहे, संसारा आलिया आहे हो, आठवावे पाय विठोबाचे, विठोबाचे आठवावे पाय विठोबाचे.
एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे, आठवावे पाय विठोबाचे.
संसारात आल्यानंतर सज्जन हो, खरं सुख जर कशामध्ये असेल तर आपण ज्या परमात्म्याचं, आपण ज्या इष्ट देवाचं ध्यान करतो त्या भगवान परमात्म्याचे चरणाची आठवण करणे, त्याच्या स्वरूपाला आठवणं, याच्यात खरं सुख आहे. बाकी सुख नाही सज्जन हो. आपण लक्ष देऊ नका, तुम्ही आम्ही फार छोटे माणसं आहेत, फार छोटे माणसं आहेत. श्रीमंतीच्या तुलनेमध्ये जर विचार केला ना सज्जन हो, थोडंसं ऐश्वर्य आणि थोडीशी संपत्ती आली तर माणसं रस्त्याने चालले तर भरताना नीट रस्त्याने चालत नाही, टाचावर करून चालतात. आढ्योबी जनवानस्मी कोन्योस्ति सदृशो मया यक्षे दास्यामी मोदिष्य इत्य ज्ञान विमोहिताः. असं वाटायला लागतं की आमच्यासारखं कुणी श्रीमंत नाही. पण एक लक्षात घ्या, थोडीशी झलक आलेली आपल्याला फक्त हे हे ऐश्वर्य म्हणजे फार छोटी गोष्ट आहे, लक्षात घ्या. ही संपत्ती ढगाच्या सावलीसारखी आहे, फार काळ टिकत नाही सज्जन हो. वाटतं फक्त ती आपल्या जवळ आली आहे म्हणून. आणि ती
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुना सर्व मित्र हे जाणून चरण देवा धनदारा पुत्र जन सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून चरण देवा चरण देवा चरण देवा.
वा वा वा, याला म्हणतात पाचर प्रमाण. हं? छोटा फटाका आणि बडा धमाका आहे. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी आठवावे पाय विठोबाचे. ही अशी सांगड आहे ती दोघांच्या प्रमाणात.